नमस्कार, मी अमित रमेश मखरे. कसे आहात सगळे? तुम्हाला जर स्वतःचा उद्योग सुरू करायचा असेल आणि गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही जर chavadiला फॉलो करत असाल, राईट, तर तुमच्या आवडीचा उद्योग मंथन कार्यक्रम जो दर महिन्याला आपण कुठे घेत असतो, कुठे घेत असतो, अहमदनगरला घेत असतो, राईट. ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे, ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, ज्यांना पुढे ग्रिप करायचंय, काहीतरी स्वतःचं स्टार्टअप करायचंय, आयुष्यभर नोकरी नाही करायची सर, आम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकणार आहे, हे जे ज्यांच्या ज्यांच्या डोक्यात आहे खास त्यांच्या खास त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी आपण उद्या ऑनलाईन स्वरूपात आपला उद्योग मंथन फर्स्ट टाइम करतोय. सो तुम्हाला कुठेही येण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती ही बेसिकली आपल्या या उद्याच्या ऑनलाईन उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळणार आहे. उद्योग मंथन कार्यक्रम कोणासाठी असतो, कसा असतो, काय असतो याविषयी जर थोडक्यात माहिती समजून घ्यायची असेल तर एक सोपी कन्सेप्ट सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. उद्योग मंथन कार्यक्रम त्या लोकांसाठी आहे ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, माझ्या भागात कोणता बिझनेस चालेल, माझ्या गावाकडे कोणता बिझनेस चालेल, कोणत्या बिझनेसला सध्या लोकल भागांमध्ये संधी आहेत, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने व्यवसाय सुरू केले पाहिजेत, स्टेप बाय स्टेप कशा असायला पाहिजेत. तुमच्या डोक्यात काही बिझनेस आयडिया असतात, मग त्या बिझनेस आयडिया चालू शकतील का, त्या होऊ शकतील का, सध्या ट्रेंडिंग बिझनेस कोणते आहेत, सर कोणता बिझनेस आमच्या भागात चांगला चालू शकतो, यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळते. उद्या उद्या सकाळी दहा ते संध्याकाळी सहा असा पूर्ण वेळ कार्यक्रम असणार आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळणार आहे. बरं, यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, हा कार्यक्रम सकाळी दहा ते संध्याकाळी सहा आहे, म्हणजे तुमच्या डोक्यातले जे सगळे कन्सेप्ट आहेत, डाऊट्स आहेत, प्रश्न आहेत, यांना ज्या लोकांना यापूर्वी chavadiमध्ये यायचं होतं, नगरला कार्यक्रमाला यायचं होतं पण येणं जमत नाहीये, जोडधंदा करायचा आहे, काहीतरी स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण एवढं लांब कसं सर येणं शक्य होणार, अशा प्रत्येकासाठी हा कार्यक्रम असतो, राईट. सो तुम्ही जर पॉसिबली प्लॅन करत असाल तर this is a best opportunity for you की तुम्ही हा आता हा कार्यक्रम अटेंड करू शकताल. हा ऑनलाईन प्रोग्रामची फी बाराशे पन्नास रुपये आहे. चहा नाश्ता जेवण तुमच्याकडे आहे. सकाळी दहाला कार्यक्रम सुरू होईल, दुपारी एक वाजेपर्यंत चालेल. मग आपण मोबाईल चार्जिंग ब्रेक घेणार आहोत किंवा लॅपटॉप चार्जिंग ब्रेक, जेवणही त्यावेळेत करणार आहोत आणि त्यानंतर सोबत दोन वाजता सुरू होईल, साधारण चार वाजेपर्यंत चालेल आणि छानपैकी संध्याकाळी सहा वाजता प्रोग्राम संपेल. तुम्हाला माझ्याशी थेट चर्चा करता येणार आहे, तुमचेही डाऊट्स तुम्हाला क्लिअर सगळे विचारता येतील. सो असं नाही की फक्त मीच सगळी माहिती सांगणार आहे, सगळं असणार आहे, आपण आपण नॉलेज शेअरिंग असणार आहे. सो ज्यांना उद्योग मंथन कार्यक्रमाला यापूर्वी यायचं होतं, बऱ्याच लोकांनी ऐकलं होतं, सर आम्ही ऐकलंय की तुमचा उद्योग मंथन कार्यक्रम खूप छान आहे वगैरे वगैरे वगैरे, त्या प्रत्येकाला हा कार्यक्रम डेफिनेटली फायदेशीर ठरेल. का तर बाबा रे, हा कार्यक्रम एकमेव असा आपला मराठीतला कार्यक्रम आहे की ज्यामध्ये आपण आपल्या डोक्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिथे कव्हर करतो. Each and every segment, each and every प्रश्न, सगळ्या प्रश्नांची उत्तरं उद्योग मंथनमध्ये मिळतात. तुमची बिझनेस आयडिया किंवा तुमचा जो सध्याचा बिझनेस आहे त्यातही तुम्हाला काही शंका असतील तेही आपण सगळं कव्हर करतो. यामुळे स्पेशली हा कार्यक्रम खूप फेमस आहे. दोन वर्ष आले मी करतोय, यंदा ऑनलाईन यासाठीच करतोय की जेणेकरून ज्यांना नगरला येणं शक्य होत नाही पण कार्यक्रम अटेंड करण्याची इच्छा होती ती लोक आपल्या आत्ताच्या आत्ता बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर ला फोन करतील, आमच्या कॉल सेंटरला फोन करा, ते लोक तुम्हाला प्रोसेस सांगतील सगळी आणि तुम्ही लगेच ऍडमिशन बुक करून घ्या उद्यासाठी. फॅमिली प्रोग्राम सारखा आहे, तुम्ही तुम्ही तुमचा पार्टनर, तुमची बायको, तुम्ही सोबत बसून पण हा कार्यक्रम अटेंड करू शकता, राईट. सो असं पण आहे. नंबर टू, सगळ्यात महत्वाचं की तुमच्या भागात काय चालेल, तुमचं आत्ताचं करंट प्रोफेशन काय, जसं की तुम्ही नोकरदार आहात, तुम्ही जॉब करताय, I T सेक्टरमध्ये आहात किंवा तुम्ही काही मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये काम करताय, कुणालाही बिझनेस करायचा आहे अशा वेळी जे मेजर कन्फ्युजन असतं, कारण आपण आजकाल बघतो की युट्यूबवर असो फेसबुकवर असो बिझनेस आयडिया बघतो पण त्या मला सूट करतील का याचंही बऱ्याच जणांना उत्तर नसतं, राईट. सो सिक्रेट फॉर्म्युला की आपल्याला कोणता गोष्ट आपल्याला कोणती गोष्ट कनेक्ट करेल, आपण कोणता व्यवसाय करू शकतो याची माहिती कुठे मिळणार आहे, उद्याच्या या कार्यक्रमामध्ये मिळणार, राईट. सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हे दिवसभराचं आहे, डेडिकेटली सकाळी दहाला सुरू होणार, संध्याकाळी सहा पर्यंत सेशन चालेल आणि खूप सारी जत्रा नाहीये, मोजक्या सिलेक्टेड लोकांसोबत मला हा कार्यक्रम करायचा आहे. त्यामुळे जर तुमचा इंटरेस्ट असेल की तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस खरोखर प्रॅक्टिकली सुरू करायचा असेल आणि जर त्या प्रोसेसमध्ये असाल आणि बऱ्याच दिवस झाले तुम्ही माझ्या chavadiचे व्हिडिओ बघता, उद्या ती संधी आहे की तुम्ही थेट माझ्याशी डिस्कस पण करू शकताल, आपल्याला पुढे पण जाता येईल. हा तीन मार्च म्हणजे उद्याचा दिवस, तीन मार्चला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा उद्योग मंथन कार्यक्रम आहे आणि याची प्रति व्यक्ती बाराशे पन्नास रुपये फी आहे. तुम्ही सहकुटुंब बसला, तुम्ही टीव्हीवर बघताय, एकच युजर आयडी तुम्हाला घ्यायचा, फक्त युजर आयडी शेअर नाही करता येणार, एका ठिकाणून तुम्हाला डेफिनेटली कार्यक्रम अटेंड करता येईल, ठीक आहे.
प्लस मी वेगवेगळे पन्नास वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज पण कव्हर करणार आहे ज्या आपल्या भागात चालू शकतील किंवा ज्याला आपल्या भागात स्कोप पण आहे, राईट, तुमच्या भागात चालू शकतील. मग अगदी मुंबईमध्ये काय चालेल, पुण्यामध्ये काय चालेल, सांगली साताऱ्यात काय चालेल, किंवा असं म्हणता येईल की कोणत्याही युज्युअल भागामध्ये कुठे कुठे काय काय सध्या करंट कंडिशन्स आहेत आणि तिथलच्या क्लायमेटनुसार आणि तुमच्या इंटरेस्टनुसार कोणते बिझनेस कोणत्या भागात चांगले होऊ शकतात याविषयीचं स्पेशली हा कार्यक्रम असणार आहे. ऑनलाईन असल्यामुळं आपण निवांत तुम्ही अटेंड करू शकता, झोपून नाही बघायचा, फक्त तुम्ही निवांत अटेंड करू शकता, राईट. ज्यांना शक्य असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता आपल्या बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा, तुमची माहिती द्या, उद्याच्या कार्यक्रमाची माहिती घ्या आणि पटकन तुमचं ऍडमिशन कन्फर्म करा, राईट. आमचे टीम मेंबर्स सगळे अवेलेबल असतील, ते तुम्हाला फटाफट फटाफट माहिती देतील. कुठेही यायचं नाही, कुठेही जायचं नाही. आता लॉंग प्रवास करण्याची पण गरज नाही. सर यायची इच्छा होती पण खूप अंतर आहे, सर सुट्टी नाही मिळते, सर कसं येणार, मागच्या वेळेस बऱ्याच जणांच्या अडचणी असायच्या ना. सो हा प्रोग्राम डेडिकेटली त्या लोकांसाठी आहे ज्यांना यायची इच्छा तर होती उद्योग मंथनला, पण आजपर्यंत कारणामुळं डिस्टन्समुळं येणं नव्हतं झालं, त्या लोकांसाठी हा उद्याचा सेशन असणार आहे, राईट. सो तुम्ही जर प्लॅन करत असाल तर डेफिनेटली आता ही संधी तुमच्यासाठी आहे. कॉल सेंटरला फोन करा, ऍडमिशन घ्या आणि उद्या भेटूयात सकाळी डॉट दहा वाजता. तुम्हाला झूम मीटिंग झूम वरती असणार आहे, ह्या बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं वाटतंय, हा झूम वरती प्रोग्राम असणार आहे, झूम वर तुम्हाला अटेंड करता येईल छानपैकी आणि त्याचा आयडी वगैरे तुम्हाला संध्याकाळी आमची टीम सगळं शेअर करून टाकेल. सो तुमचं ते पण काम सोपं आहे, ठीक आहे. सो विचार कशाचा करता, पटकन ऍडमिशन घ्या जर स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर. ओके, प्लॅन करतोय आणि उद्या भेटूयात. Thank you. D K fees विचारली, बाराशे पन्नास रुपये कार्यक्रमाची फी आहे, दिवसभराचा कार्यक्रम आहे, ठीक आहे. अजून कोणाला काही शंका असतील तर कृपया करून डायरेक्ट कॉल सेंटर नंबरला फोन करा, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर ला. ऍडमिशन बाबत आणि प्रोग्राम बाबत सगळी माहिती घ्या आणि छानपैकी उद्या जॉईन करा.